Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. इगतपुरी तालुक्यातील आडसरे खुर्द येथे अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान. पिकांचे पंचनामे गायब करणाऱ्या ग्रामसेवकावर कारवाई व्हावी व शेतमालाच्या पिकांचे नुकसान भरपाई द्यावी. आडसरे येथे शेतकऱ्यांचे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन. इगतपुरी परिसरात गेल्या मे व जून महिन्यापासून आजतागायत अवकाळी पाऊस पडत आहे. त्यामुळे अडसरे खुर्द, अडसरे बुद्रुक, धामणगाव टाकेद, आधरवड, बारशिंगवे, सोनोशी, मायदरा, वासळी, भंडारा, दरावाडी, भरवीर आदी सर्वत्र ठिकाणी पाऊस जोरदार पडून कांदे, टोमॅटो, भोपळा, काकडी, कारले, दोडके आणि इतर बागायती पिकांचे नुकसान झाले आहे. तसेच आडसरे खुर्द येथील ग्रामसेवकांनी पंचनामे केलेत, परंतु आडसरे खुर्द येथील ग्रामपंचायत शिपाई ज्ञानेश्वर जाधव यांनी ग्रामसेवक अमित पालवे यांच्याकडे दोन महिन्यापूर्वी पंचनामे नुकसान भरपाईचे पंचनामे केले होते, परंतु अमित पालवे या ग्रामसेवकाने पुढील कार्यवाही न केल्याने त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार की नाही हा प्रश्न निर्माण होत आहे. म्हणून हा प्रकार उघडकीस करण्यासाठी आडसरे गावाचे सरपंच व सदस्य यांनी सामाजिक कार्यकर्ते राम शिंदे यांच्यामार्फत मुख्य अधिकारी नाशिक, तहसीलदार इगतपुरी, गट विकास अधिकारी इगतपुरी यांना याबाबत निवेदन दिले. योग्य ती कारवाई व्हावी. सरपंच काळू साबळे, माजी उपसरपंच ज्ञानेश्वर मोंढे, उपसरपंच शंकर साबळे, सुदाम कवठे, वसंत मोंढे, मोहन मोंढे, शिवाजी मोंढे, सामाजिक कार्यकर्ते संजय गिरंगे, स्वप्नील म्हसाळ, पोलीस पाटील अनिता गोसावी, गणपत मोंढे, संदीप साबळे, मारुती गवाळी, काळू साबळे, ज्ञानेश्वर जाधव, सुरेश साबळे, हिरामण भांगरे, साहेबराव गोसावी, नवनाथ मोंढे, राजेंद्र पवार, गोविंद जाधव, बाळू गाडेकर, योगेश मोंढे, नामदेव भोईर आदी शेतकरी उपस्थितांनी निवेदन दिले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अशोक पगारे, नाशिक.
तरी श्री मोहन विठोबा मोंढे. आमच्या गावामध्ये मे आणि जून दोन हजार पंचवीसला इतका पाऊस झाला, त्या पावसामध्ये कांद्याचं, टमाटे आणि इतर भाजीपाला या सर्व पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि त्या नुकसानची भरपाई म्हणजे हे करण्यासाठी तालुका स्तरावर ग्रामसेवकाला हे अप्रोच केलं होतं. ग्रामसेवकांनी सर्वांनी जवळजवळ गावातील दोनशे बासष्ट लोकांनी ग्रामसेवकाकडे अर्ज दिले आणि शिपायांनी सुद्धा ते सिन्नर फाट्याकडे पोस्ट केले होते. दोन गठोडे कागदपत्रांचे दोन गोण्या ने नेल्या होत्या.
नमस्कार. आज आपण नाशिक जिल्हा परिषद कार्यालयामध्ये आमच्या आडसरे बुद्रुक, आडसरे खुर्द ग्रामपंचायत सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. मुद्दा असा का मे आणि जून दोन हजार पंचवीस रोजी जे काही शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे जे काही नुकसान झालं होतं पिकांचं, शेती पिकांचं, या शेती पिकांचं पंचनामे करण्यासाठी, नुकसान भरपाईसाठी कृषी सहाय्यक, तलाठी आणि संबंधित ग्रामपंचायतचे स्थानिक ग्रामविकास अधिकारी यांना पंचनामे करण्याचे आदेश शासनाने दिलेले होते आणि त्यानुसार त्यांनी पंचनामे वगैरे केलेले होते. आणि हे करत असताना शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईसाठी त्यांचे सगळे अर्ज ग्रामसेवकाकडे जमा केलेले होते.
दोनशे बासष्ट.
दोनशे बासष्ट जवळपास अर्ज ग्रामसेवकाकडे टाकेत आपल्या आडसरे खुर्दच्या शेतकऱ्यांनी जमा केलेले होते. परंतु आता गेल्या चार पाच दिवसापूर्वी जी काही नुकसान भरपाईची यादी फ्लॅश झाली, त्याच्यामध्ये आडसरे खुर्द ग्रामस्थांच्या व्यतिरिक्त सगळ्या तालुक्यातल्या लोकांना नुकसान भरपाई मिळाली, परंतु आडसरे खुर्द येथील एकाही शेतकऱ्याच्या खात्यावर कुठचीही नुकसान भरपाई जमा झालेली नाही. याचाच अर्थ असा की संबंधित ग्रामसेवकाने त्या नुकसान भरपाईचे जे काही अर्ज होते ते वरिष्ठ पातळीवरती दिलेले नाहीये. या संदर्भात आम्ही जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय ओमकार पवार सरांना या ठिकाणी जस्ट निवेदन दिले सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं. आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात देखील गेलेलो, परंतु आदरणीय तालुक्याचे तहसीलदार अभिजित बारावकर साहेबांनी आम्हाला दोन दिवसाचा अवधी मागितलेला आहे की दोन दिवसामध्ये तुमचा सर्व शेतकऱ्यांचा प्रश्न मी स्वतः सोडवतो. म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं नाही, परंतु आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही या ठिकाणी न्याय मागण्यासाठी उपस्थित आहे. आज जर बघितलं तर आडसरे खुर्द ग्रामपंचायतीतील सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहे. जवळपास दोनशे बासष्ट शेतकऱ्यांना या नुकसान भरपाईच्या लाभापासून वंचित राहावं लागलं. मग नेम- नेमकं याचं कारण काय आणि याला जबाबदार कोण, याची सखोल चौकशी प्रशासनाने करावी. संबंधित यंत्रणांनी जो कोणी गुन्हेगार असेल किंवा जो कोणी अधिकारी अ, बेचुकारपणा करत असेल, कामचुकारपणा करत असेल आणि या माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांना वंचित ठेवत असेल या लाभापासून, त्याच्यावर कठोर शासन हे झालं पाहिजे आणि माझ्या या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई भेटली पाहिजे, एवढी आमची सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने या ठिकाणी रास्त मागणी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.